मॉर्निंग, ओम साईराम मित्रांनो. दिवस तिसरा, झाली पहाट. आज जरा लेट उठलो कारण रात्री एडिटिंग खूप करत बसलो होतो त्यामुळे. आणि आता मगाशी आरती वगैरे झाली, आरती शूट करत होतो, मोबाईल चार्जिंगला होता आपला. दात घसा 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 घसा. Good morning. इकडे बाकी सगळे बॅगा वगैरे टाकतात आहे गाडीत. 1 2 3 आमच्या गाड्या आहेत. बाकी सगळ्यांची काही काही जणांची आंघोळ वगैरे करून झाली. पालखी निघाली आपली. महाराज की जय. राजाधिराज योगीराज परब्रह्मा श्री आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. चला तर त्यांना पालखी निघाली फायनली. बाकी सगळे चालले हळूहळू. आम्ही दात वगैरे घासू, फ्रेश होऊ आणि मग निघू पुढे मित्रांनो. मित्रांनो फायनल जरा ब्रश वगैरे करून झाला आणि आता सगळे चाय पितात आहे बघा. इकडे आपली चाय ठेवलेली आहे. इकडे कोणाची तरी गाडी बंद पडली आहे, गाडीत गाडी टाकलेली आहे. आणि फायनल चाय वगैरे पिऊन घेऊ. पालखी गेली पुढे, होल्ड पूर्ण झाला खाली. आता निघू मित्रांनो पुढे, चाय पिऊन घेतो आणि निघतो. चला मग भेटू. तर मित्रांनो फायनली आता चाय वगैरे पिऊन झालेली आहे आणि आता आम्ही निघालो परत आमच्या दुसऱ्या होल्डसाठी.
आता या ठिकाणी इथं चहा पिलो आम्ही.
बोल ना, मी कुठे काय बोललो? बोल बोल, अरे बोल अरे बोल ना, बिंदास बोल.
बोल बोल. नाही येत आता.
<laughs> आपलाच आहे भाई. आता मित्रांनो चाललो पुढच्या होल्डसाठी, पण होल्डला जाण्यासाठी आधी वॉशरूम करावा लागेल. तर पुढे एक हॉटेल आहे, तिकडे वॉशरूमला वगैरे जाऊन येऊ, तुम्हाला दाखवतो आणि मग पुढे निघू. काय हे बघा, लगेच फोटो काढायला हे बघा, हे बघा, हे बघा, आंघोळ झाली म्हणून फोटो काढायला आम्हाला लगेच बोलवलं. आम्हाला आंघोळीला कोणी बोलवलं नाही पण. <laughs> चला त्यांचे फोटो काढून मग भेटू. तर मित्रांनो फायनली बघा आम्ही हायवेवर चालतोय आणि एक सुंदर दृश्य दिसतंय बघा. पूर्ण धुकीची चादर अंतरले इकडे आणि शेत बघा हिरवागार कसं वाटतंय. थंडी खूप आहे मित्रांनो, तोंडातून धूर निघायला लागला अक्षरशः. <laughs> आणि आता वॉशरूम शोधतोय, वॉशरूम का लवकर भेटत नाही. वॉशरूम आले आता बघू पुढे. आता हायवे आहे ना, पूर्ण हायवे पूर्ण प्लेन आहे. वॉशरूमला वगैरे जाऊन फ्रेश होऊ, थोडा आंघोळ वगैरे करू, तर भेटू. आता नाश्त्याला थांबावं लागलं मध्ये, पुढे थांबण्यासारखं आहे नाश्त्यासाठी. मग तिथे नाश्ता करू मित्रांनो आणि पुढे आपला प्रवास चालू ठेवू. ओम साईराम. आता काय नाही, व्हिडिओ अपलोडला टाकला होता आपला, ऑलमोस्ट अपलोड झाला. थोडासा एक कॉपीराईट सॉन्ग आलं होतं, त्याचं आता इरेज करून परत अपलोडिंगला टाकलं. बघू मित्रांनो, चला तो पण व्हिडिओ पूर्ण बघा. हा दिवस तिसऱ्याचा व्हिडिओ पण पूर्ण बघा. चला मित्रांनो पुढे भेटतो तुम्हाला. मित्रांनो फायनली आम्ही एका हॉटेलजवळ थांबलो फ्रेश वगैरे व्हायला. हो काय मागवतो, काय मागवतो? <laughs> आणि फायनली जरा खायला मेंदूवडा वगैरे मागवला. आणि इकडे एक टूर्स अँड ट्रॅव्हल सुद्धा आले, तर बोललो त्यांचं जाऊन दे तिकडे, आपण आपलं खाऊ मेंदूवडा, भूक खूप लागली. वॉशरूमला जाऊन आलो, फ्रेश वगैरे झालो मस्त. आणि हे बघा हॉटेल बघा किती मस्त आहे, सुंदर आहे एकदम.
मस्त हॉटेल आहे मित्रांनो, पाहिजे तर या. जाता आता हायवेच्या लगतच आहे. त्या हायवेने आम्ही पूर्ण तसंच जात होतो. तर हायवेच्या इकडे आम्हाला हॉटेल दिसलं, डायरेक्ट आलो. हॉटेलचं नाव माहीत नाही, मग दाखवतो पुढे. इथे एक ट्रॅव्हल्स आले, त्यांचे सगळे तिकडे मस्ती मजा चालू आहे. आणि आमचा आला मेंदू वडा, नाही एकच एकच मेंदूवडा खाऊ आम्ही आणि चला पुढे जाऊ मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आमचा मेंदूवडा खाऊन झाला. आता घेतला डोसा, मसाला डोसा. इथे एक साधा डोसा आणि बाकी सगळे महिला मंडळ सुद्धा आली आमची खायला. हाय तिकडे त्यांचे बघा ना टपावर वगैरे चढून काय करतात काय माहिती ते बघा. Full enjoy. A to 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 to. नाही नाही घेऊन नाही जाणार ते. चला खाऊन घेतो मित्रांनो आणि मग भेटतो तुम्हाला आणि हॉटेल दाखवतो आम्ही कोणत्या हॉटेलवर. मित्रांनो फायनली आम्ही आलेलो हॉटेलजवळ, एका बासुरी हॉटेलजवळ आहे. बघा हे बासुरी हॉटेल आहे. तर इथे आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता चाललो परत. तर हे आहे त्याचं हॉटेल. तुम्हाला जर इथे खायचं असेल तर तुम्ही येऊ वगैरे शकता. इथे खायला वगैरे सगळं काही आहे. आम्ही मेंदूवडा आणि मसाला डोसा घेतला होता, आम्हाला आवडला आणि घेतला. चला मित्रांनो जाऊ. मित्रांनो फायनली आलो नाश्त्याच्या स्टॉपवरती आणि अजून नाश्ता काही बनला नाही. हा बघा बनतोय. हे बघा इकडे गाड्या वगैरे लागल्या, कांदा टमाटर वगैरे कापतात तिकडे आणि तिकडे पोहे बनतात, बघू शकता. हे बघा पोह्याचं काम चालू आहे. बाकी मंडळी सगळी इकडे बसली आहे, सगळे बसले. चला आम्ही पण जरा आराम करून घेतो, आपला थंबनेल बनवू. हा गेला गाडीत 2 मिनिटासाठी गाडीत बसला. <laughs> इथून इथे यायला जबरदस्ती त्याला बसवलं गेलं. चालतंय काय नाही, चला आता जरा बसू आपण, थंबनेल बनवू आणि पुढे भेटतो तुम्हाला. नाश्ता कर. फायनली आपला नाश्ता आलेला आहे. बघा एक प्लेट दे मला पण, एक सिंगल प्लेट दे. नाही ते दोन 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 प्लेट घेऊ. उपमा बघा, उपमा आज उपमा नाश्त्याला. थांबा उपमा घेतो आणि मग तुम्हाला. फायनली आम्ही घेतला आता उपमा खायला. बघा लाईन लागली लगेच उपमा घ्यायला. खा खा उपमा खा लवकर. आम्ही दोघंच आहे आता चालणार आहे, बाकी सगळे गाडीतून येणार आहेत. सगळ्यांची झालेली. हा बघा, हा दुखतंय दुखतंय, रात्री फक्त गुरगुर व्हायचंय, आता दुखतंय. चला उपमा खातो आणि निघतो आम्ही आमच्या. मित्रांनो फायनली झाला नाश्ता वगैरे करून सगळी मंडळी गेली पुढे. आणि ते दादा पेरूवाला आलेला, थोडे पेरू घेतोय खाऊन. बाकी हे बघा सगळे गाडीतून जाणार आहे, पण चालत जायला नाही बघत आहे. <laughs> चला पेरू घेतो खाऊन आणि मग निघू आम्ही आमच्या वाटेने. मित्रांनो फायनली आता मी आणि सौरभच राहिलो. आणि ते बघा आता ते बघा गाडीत बघा, गाडी दाखवतो तुम्हाला. हे बघा हे बघा हे बघा, बाकी सगळे चालले गाडीतून, चालायलाच नाही कोणाला पाहिजे. राहिलं फक्त आता आम्ही दोघंच राहिलोय. पहिलं पदेल आहे तर पदयात्रा करतच जाणार, गाडीतून काय करायचं जात गाडीतून फिरायचं असं तर डायरेक्टच गेलो नसतं शिर्डीला.
चला आता आम्ही दोघं राहिलो, जातो हळूहळू. हा बघा रस्ता बघा, हे बघा रस्ता, पुढे रस्ता पूर्ण एकदम मोकळा.
ओम साईराम.
हा फक्त पदयात्रेसाठी, हा पालखी चालण्यासाठी पूर्ण सरळ रस्ता. अजून आम्हाला 10 किलोमीटर चालायचं आहे. आता असे 2 किलोमीटर कव्हर केले, अजून 10-11 किलोमीटर चालायचं आम्हाला. चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला पुढे. ओम साईराम. मित्रांनो फायनली अजून होल्डवर पोचायला आम्हाला अजून अर्धा तास तरी लागेल. मध्ये आमची गाडी आली तर गाडीवर टोपी घेतल्यावर ऊन खूप लागायला लागला. आणि एक व्ह्यू दाखवतो तुम्हाला, किती मस्त दिसते बघा, दाखवतो. हे बघा इकडे, इकडे थोडं नदी आहे, कपडे वगैरे धुतात आहे. बाकी मी आणि भाऊ आम्ही दोघंच चाललो आहे. बाकी अजून मागे पण मेंबर आणि महिला मंडळ पण आहे थोड्याशा, त्या पण येतात हळूहळू हळूहळू मागे. आता आम्ही राहिलो दोघेच, आम्ही पुढे आलो, सगळ्यांना ओव्हरटेक करत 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 आलो, आमची स्पीड वाढवत वाढवत. आणि 12चा टाईम दिला, आम्ही बोललो 1 वाजे 12 नाही सॉरी 1 वाजेपर्यंत पोहोचून बोललो. 1 वाजला आता जस्ट, अजून 3 किलोमीटर आहे आसपास, पोचू अजून अर्धा तासात. चला मग मित्रांनो, तुम्हाला भेटतो आता होल्टवर जाऊनच. ओम साईराम. मित्रांनो फायनली आम्ही जरा थांबलो 5 मिनिटाच्या होल्डसाठी. किती सुंदर जागा आहे बघा, एका झाडाखाली थांबलोय. हे बघा मस्त एक झाड आहे, तर सावली देतंय आणि समोर हायवे आहे, तर हवा पण येते मस्त. हा किती सुंदर जागा आहे. बोललो 5 मिनिटं जरा होल्ड करावा, नुसता चालतोच आहे चालतोच आहे चालतोच आहे. हा पाया जरा भरले आता. आज सॉक्स घातले होते, सकाळपासून जरा सॉक्स घालूनच चालतोय. आणि खूप खडे टोचा लागतात, खूप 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 खूप. आता स्पीकरची चार्जिंग पण आपली संपली, गाणे ऐकून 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 त्यांनी खूप टाइम वाजवली गाणी. कालपासून चार्जिंगच नाही केली, 8 ते 9 तास त्याला वाजवलं. जरा विश्राम करतो आणि भेटतो मित्रांनो तुम्हाला. चला परत चालायला लागलो. तर मित्रांनो फायनली आम्ही दोघं आता पोहोचलो आमच्या दुपारच्या स्पॉट जवळ. आणि तो जो बोर्ड बघून आता खूप आनंद होतोय आणि खूप थकलोय, खूप म्हणजे खूप. दाखवतो बोर्ड.
खूप मध्ये खूप.
हा बघा, आणि रस्त्याच्या इथेच लावलाय. आम्हाला रस्ता क्रॉस करून जायचा आहे ना, तर रस्ता क्रॉस करायच्या आधीच लावला गेला ना, आम्हाला तिकडे लावला होता. तर आम्ही हा रोड करतो क्रॉस मित्रांनो, आणि तिकडे आमचा हॉल्ट आहे, तो दिसतो का? चला क्रॉस करून घेतो रस्ता. बाकी अजून मंडळी येतात आहे हळूहळू हळूहळू मागे. आम्ही आलो आपल्या हा हायवे आहे मित्रांनो, जरा सांभाळून क्रॉस करावा लागेल.
रायडरला.
खूप थकलो, खूप म्हणजे खूप थकलो आता. आता जातो पहिला फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करतो आणि जरा ताणून देतो, म्हणजे झोपतो जरा वेळ आणि मग जेवायला उठेन. चला मित्रांनो तुम्हाला आता बघतो काय काय आमचं नियोजन आहे तिकडचं, ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो फायनली बघा आलो होल्टवरती. आणि हे बघा, हे बघा, एवढ्या लवकर येऊन पण ना झोपूनच राहिलेत बघा, सगळं झोपलंय. हा मंगळ्या आणि इकडं पालखी ठेवल्या. आता आम्ही आंघोळ वगैरे करून घेतो, फ्रेश वगैरे होतो. इकडं मेथी साफ चालू आहे, मेथी साफ करतात आहे.
बाकी सगळे बसले आहेत तिकडे, अर्धे जण चार्जिंग लावून बसले. चला आपण फटाफट आंघोळ करून घेऊ तो, आणि मी बाकी आंघोळ करायचा फटाफट आणि मग तुम्हाला भेटतो मित्रांनो. मित्रांनो फायनली आंघोळ वगैरे करून झाली आणि आरती वगैरे झाली. आम्ही आरतीला नव्हतो कारण की आम्ही आंघोळ करत होतो. बघा झोपला जरा, जरा आराम करून घेऊ. आणि इकडे अजून मेथीच कापतात आहे, मेथीच चिरतात आहे. तिकडे दर्शन वगैरे झालं त्यांचं, चार्जिंग वगैरे लावलं तिकडे. आणि आता जेवायची तयारी चालू आहे मित्रांनो. खूप थकलो, खूप म्हणजे खूप थकलो आता, काय बोलू. जरा वेळ आराम करतो, थंबनेल बनवतो आणि तो व्हिडिओ अपलोड करून ठेवला, पण थंबनेल राहिला, थंबनेल टाकला किंवा पोस्ट करून टाकतो. चला मित्रांनो तुम्हाला भेटतो. मित्रांनो फायनली आता आरती वगैरे झाली आणि जेवायला बसायचा टाइम झाला आहे. बघा मी आहे, मंगे आहे, भाऊ इकडे अजून आहे दाखवता. नित्या वगैरे तिकडे बसले आहे, ओमकार तिकडेच अजून मॅनेज करतोय, काय माहिती काय जेवायचं की नाही. तर जेवण आलं की जेवू. चला साईराम, हे बघा सगळे जेवतात आहे. मित्रांनो हे बघा दुपारचं आमचं जेवण, भजी, वांग्याचं भरीत, वांग्याचा रसा आणि भात. आणि हा आमचा चोर, भजी चोर, सगळ्यांचे भजी चोरतोय. ह्याचे भजीच गायब केले. माझ्या भजीवरती डाव आहे त्याचा, मला दोन्ही साईडला भजी भेटलेले ना म्हणून. <laughs> माझ्या भजीवर नजर नाही लावायची, वहिनीला नाव सांगेन मी बा तुझं. हा का चल. चला मित्रांनो जेवण तुम्हाला भेट. साईराम मित्रांनो जेवण वगैरे झालं, थोडा वेळ झोपलो होतो आणि आता पालखी घेऊन सगळे पुढे गेलेत. आता जस्ट झालं, 5 मिनिटं आले असतील. आणि ही बघा एक मांजर भेटली आम्हाला, किती सुंदर आहे बघा ना, मस्ती करते आमच्यासोबत. घेऊन जायचं मन करते पण नाही घेऊन जाऊ शकत बाई तुला, सॉरी. चला आता मी राहिलोय आणि भाऊ राहिलाय, आम्ही दोघं जाऊ आता पुढे. चला आता आम्ही हळूहळू आमच्या वाट्याने निघतो. माझे जरा पाय जरा जास्त दुखायला लागले म्हणून बोललो जरा मी मागून येतो, तुम्ही व्हा पुढे. तर लोकं पालखी वगैरे घेऊन गेलेत पुढे, भेटेल आपल्याला जास्त आता काही एवढा काय लांबचा पल्ला गाठायचा नाही, आरामात भेटेल, फक्त गावातून जायचं. आणि दगड खूप असणार, म्हणजे एकदम खराब रस्ता आहे ना, तर बोललो जरा आरामातच निघतो, जास्त काही करायचं नाही. बाकीची मंडळीसुद्धा आहे अजून निघते पालखीचे कार्यकर्ते वगैरे. तर मित्रांनो चला तुम्हाला आता पुढे भेटतो त्यांच्या. फायनली अर्ध्या ठिकाणी चालता चालता आईस्क्रीम मला दिसले, आईस्क्रीम नाही अननसच आहेत. आणि हे बघा आमचे साई भक्त बघा अजून मस्ती करत चाललेत. हे बघा, हे बघा काय करतात काय माहिती. <laughs> चला जाऊ हळूहळू पुढे. बाकी मी आणि बाबू आहे सोबत आणि दादा पण आहे. पालखी जास्त लांब नाही आमच्यापासून, 10-15 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. पण कसं जरा पाय जरा दुखायला जरा जास्तच लागले, त्यामुळे बोललो हळूहळू जाऊया. आणि मागून जर आम्ही 2-3 रील शूट करत जाऊ ना, रील शूट करतो मित्रांनो, तुम्हाला रीलसुद्धा बघायला भेटेल. फक्त एवढं की पालखी संपल्यानंतर सगळे रील्स बघायला भेटेल, कारण की तुमच्यासाठी मी सगळा ब्लॉग वगैरे रात्री बसून एडिट करतोय 2-3 वाजता, परत सकाळी लवकर उठून पालखीला सुद्धा निघतोय. तर थोडं ॲडजस्ट करून घ्या, रील्स वगैरे पण तुम्हाला सगळं बघायला भेटेल, कारण की आपण आपल्यालाच करायचं, आपल्याला दाखवायचं तुम्हाला सगळ्यांना, आपल्याला कोण एडिटर वगैरे नाही आहे, आपण स्वतः जे आहे ते करतोय.
तर चला भेटतो मित्रांनो मला आता पालखीकडे. 2-3 आम्ही रील शूट करतो चालता चालता. चला मित्रांनो. तर साईराम मित्रांनो, फायनली बघा आम्ही पाठी राहिलो होतो असं वाटत होतं आम्हाला, पण हे बघा आमच्यासोबत अजून आहेत, मागे थांबले होते थोडा वेळ, बाकी सगळे गेलेत पुढे मंडळी. आता आम्ही पण चाललो हळूहळू. पालखी काही जास्त लांब नाही, आवाज तर येतोय डीजेचा आम्हाला. आम्ही चाललो, आम्ही मागे रील शूट वगैरे करत होतो, त्यांना सांगू नका आमच्या गपचूप <laughs> मला माहिती होतं रील शूट करायचं म्हणून आम्ही गप मागे राहिलो. म्हणलं आरामात आरामात येऊया, काय नाही. चला आता यांच्यासोबत पण जरा 2-3 रील शूट करू आणि मग निघू मित्रांनो पुढे. चला साई मित्रांनो, फायनली आली आमची संध्याकाळची चाय. तेव्हा तिकडे रिक्षा लावल्या, रिक्षातून आली चाय. चाय प्यायला आम्ही एवढे जण, संतो दादा, मी, मंग्या, मग काय चाय प्या चाय प्या चाय प्या. चला सगळे चाय पितात मित्रांनो. चाय पिऊन झाल्यावरती मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो फायनली आम्ही एका ठिकाणी थांबलो. आता काय जास्त लांबचं डिस्टन्स नाही, 3 ते 4 किलोमीटरच बाकी आहे. जरा चाय प्यायला थांबलो. हा मंग्या नखरे करत होता, बोलतो चाय नको चाय नको, लेमन टी पाहिजे त्याला. आता गावात इथे गावात म्हणा वाटतं का लेमन टी भेटणार, हां मग त्यासाठी पतंजली आणून ठेवला.
कडक बाई कडक.
मी काय बोललो पतंजलीचं बिस्किट खा आणि चाय पी. एवढे जण चाय, 1 2, अरे दुसरा कुठे लय बरे बरे, 3 आणि 4 आणि मी 1 5. चला मित्रांनो फटाफट चाय पितो आणि मग तुम्हाला भेट.
पतंजलीचा मालिक कोण?
मित्रांनो फायनली आम्ही नाईटच्या स्टेला आता पोचलो. हळूहळू मागून मागून येत होतो आम्ही, 4-5 जणच होतो. हा बघा आमचा नाईटचा स्टे दाखवतो, एक सेकंड. ऐक आमच्या बॅगा वगैरे पोचल्या, आम्ही आता जस्ट पोचलो. किती पालख्या आहेत? एकच पालखी आहे. आता शोधू आमचे माणसं कुठे बसल्यात आणि बोर्ड वगैरे पण शोधू जरा चार्जिंगसाठी, आणि मग जाऊन झोपू वगैरे मित्रांनो. आता कुठेच काय माहिती बाकीची मंडळी आमची. आयला तिकडे कोपरा पकडलाय रे. हा बघा आमचा हा नाईटचा स्टे आहे मित्रांनो आजचा, आजची शेवटची रात्र. कुठे आहे कुठे आहे कुठे आहेत आमची माणसं, कुठे आहेत? इकडं अर्धी जण आहेत,
तुम्ही बघा, तुम्हाला तेच बोललो मगापासून.
इकडं आणि तिकडं.
तिथे वाटतं समोर आहे.
चला मित्रांनो पालखीच्या खालीच आपली झोपायची सोय केलेली आहे. फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला साईराम मित्रांनो, आम्ही तर स्पॉटवरती पोहोचलो, पण आम्ही पबजी खेळत होतो बघा. एवढीच नव्हे तर अजून मंडळी सुद्धा जॉईन झाले होते, पबजी वगैरे खेळत होते थोडा. आता आरतीचा टाइम झाला, आता आरती चालू आहे बघा. पाठीमागे साईमाची पालखी आहे. अरे हे बघा इकडे व्हिडिओ बघतात आहे, आज काढलेले व्हिडिओचे स्टेटस बघतात आहे. इकडे पण एडिटिंग चालू आहे. <laughs> बाकी इकडे जेवण चालू आहे मित्रांनो, बघू शकता चपात्या वगैरे बनवत आता. आणि मंडळी आमची होल्टवर लास्टच्या थांबलेली आहे. चला आता आरती चालू झाली की भेटतो तो. साईराम मित्रांनो, फायनली आता चालू झाली आरतीची तयारी आहे. बघा तुम्हाला दाखवतो, इकडे आरतीची तयारी चालू झाली आहे. आता आरती चालू होईल, तुम्हाला दाखवतो, थांबा रेकॉर्ड करतो आणि मग मित्रांनो.
चला थोडा माझ्या.
मित्रांनो, फायनली आरती वगैरे झाली आणि आता जेवायची तयारी चालू आहे बघा. आज जेवण बाहेर आहे, एकदम ओपन ग्राउंडमध्ये बघा. लगेच जागा फुल पण झाली जेवण्यासाठी. पंगत बघा कितपर्यंत बसली आहे बघा, दाखवतो तुम्हाला. ते बघा, तिथपासून ते इथपर्यंत. हे बघा, दिसते का? चला आपण पण जाऊ, आपण आता जेवण वाढायला जाऊ, जेवण द्या त्यांना. चला मित्रांनो, फायनली आता आमचं जेवण वगैरे वाढून झालं. मी जेवण वगैरे वाढायला होतो आणि आता बसलोय जेवण. हे पाहू शकता, डाळ, भाजी, भाकरी आणि बाकी सगळे साई सेवकरी आमच्यासोबत जेवायला बसलेले आहेत आज. तर त्यांच्यासोबत जेवणाचा लाभ घेतो आणि मग मित्रांनो तुम्हाला भेटतो. चला साईराम मित्रांनो, फायनली आता झालं जेवण वगैरे आणि आता चालू आहे झोपायची तयारी. हे बघा, बाकी सगळे आमचे मेंबर सगळे झोपले, पण हे बघा ना, सगळे झोपले. बाकीचे अजून मंडळी आहेत झोपायची बाकी आहेत. थोडीशी मस्ती मजाक चालू आहे तिकडे पण, इकडे पण, वरती पण चालू आहे बघा, वरती पण मजाक मस्तीच चालू आहे मित्रांनो. आपण झोपू, परत उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. खूप आज थकवा सुद्धा जाणवतोय. तर भेटू मित्रांनो तुम्हाला उद्या. आजचा होता दिवस तिसरा, उद्या असेल दिवस चौथा. उद्या आपण शिर्डीला पोहोचू, शिर्डीमध्ये असू उद्या ऑलमोस्ट. तर चला, ओम साईराम मित्रांनो, गुड नाईट.